नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण बघतो की कमळी ही एक साधी नाही तर हुशार मुलगी आहे. एका मुलीची हुशारी आणि संपूर्ण महाजन इस्टेटचे भविष्य आज बदलणार आहे. ही केवळ मुलाखत नाही तर कमळीच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. आणि हा पॉईंट कसा ठरतो ते आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाची सुरुवात होते कमळीच्या आत्मविश्वासाने. ती फक्त एक कॉलेजची विद्यार्थिनी नाही तर आता स्वतःची ओळख निर्माण करायला निघालेली एक धाडसी मुलगी दाखवलेली आहे. तिच्या हुशारीकडे पाहून राजनच्या मनामध्ये एक वेगळाच विचार येतो आणि वेगळीच उत्सुकता निर्माण होते. तो स्वतःच ठरवतो की हिचा मी स्वतः इंटरव्ह्यू करणार आहे आणि ते पण आपल्या कॉलेजसाठी. महाजन इस्टेटचं ऑफिस, मोठा हॉल, काचांचे दरवाजे, सगळीकडे गंभीर वातावरण दिसत आहे. बाहेर अनेक उमेदवार थांबलेले असतात. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती टेन्शन असतं, पण कमळी मात्र शांत आणि मनात ती म्हणत असते की आज माझं नशीब नाही तर माझी कुवतच बोलेल, माझी मेहनत बोलेल. तेवढ्यातच सेक्रेटरी बाहेर येते आणि म्हणते, नेक्स्ट कॅन्डिडेट कमळी मोहिते, असं म्हणत ती मध्ये निघून जाते. सगळे तिच्याकडे पाहतच राहतात. एक साधी गावाकडची मुलगी, पण डोळ्यामध्ये जबरदस्त आत्मविश्वास. ती आत जाते आणि म्हणते, आता इथे राजन बसलेले असतात आणि फाईल्स, लॅपटॉप, गंभीर चेहरा. तो नजर उचलून कमळीला पाहतो आणि राजन मनामध्ये विचार करत असतो का हीच ती मुलगी आहे जिने इतक्या कमी वेळामध्ये सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेलं आहे. राजन थोडा कठोर आवाजात म्हणतो, बैस. तेव्हा ती पण खाली बसते आणि रिझ्यूम दिला आहे, पण मला कागदावर नाही तर डोक्यात काय आहे ते बघायचं आहे, असं तो कमळीला म्हणत असतो. कमळी थोडी घाबरते, पण स्वतःला ती तिथे सावरून घेते आणि म्हणते, सर तुम्ही प्रश्न विचारा, उत्तर देण्याची जबाबदारी माझी. ही डायलॉग ऐकून राजन थोडा चकित होतो आणि राजन म्हणतो, बरं सांग, महाजन इस्टेट म्हणजे फक्त इमारत नाहीत तर जबाबदारी आहे. तुला काय वाटतं, एका चांगल्या मॅनेजरमध्ये काय गुण पाहिजे असतात? तेव्हा कमळी उत्तर देते आणि तिच्या उत्तरमध्ये प्रामाणिकपणा, धैर्य आणि लोकांना फक्त ग्राहक नाही तर माणूस म्हणून बघण्याची दृष्टी पण पाहिजे असते. रूममध्ये एक क्षण शांतता असते. राजन मनामध्ये विचार करतो की हिची उत्तरं पुस्तकातली नाही, अनुभवातून आलेली आहेत. राजन तिथे विचार करतो आणि म्हणतो, समजा एखादा मोठा क्लायंट प्रोजेक्टमध्ये गैरव्यवहार करत आहे, तुला माहिती आहे, पण तुझी नोकरी धोक्यात येऊ शकते, म्हणून तू काय करशील? तेव्हा कमळी थोडा वेळ विचार करते आणि ठामपणे आणि ठाम आवाजात बोलत असते, नोकरी गेली तर चालेल सर, पण चुकीसोबत उभी राहणं मला जमणार नाही. राजनची भुवई उंचावते आणि त्याला असं वाटतं की त्याला तिच्या डोळ्यामध्ये प्रामाणिकपणा दिसतो.
राजन हळूच बोलतो, आजकाल अशी उत्तरं क्वचितच ऐकायला मिळतात. बाहेर उमेदवार कुजबूज करत असतात आणि इतका वेळ का घेताय सर असं त्यांना वाटत असतं आणि तेही कमळीसाठी नक्कीच काहीतरी वेगळं आहे. राजन पुढचा प्रश्न विचारतो आणि म्हणतो की तुझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा संघर्ष कोणता? तेव्हा कमळीचा आवाज थोडासा भावनिक होतो आणि ती म्हणते की स्वतःवरती विश्वास ठेवणं हेच, पण जेव्हा सगळे तुझ्यावरती शंका घेतात तेव्हा स्वतःच्या स्वतःचा आधार व्हावं लागतं. हा संवाद ऐकून राजन थोडा हलतो आणि त्याला असं कुठेतरी वाटत असतं की आपल्या आयुष्यातली जुनी वेदना असंच असते आणि त्याला ती आठवत असते. आणि राजन मनामध्ये विचार करतो की ही मुलगी फक्त हुशारच नाही तर जखमांमधून घडलेली आहे. तो खुर्चीच्या पुढे झुकतो आणि म्हणतो, कमळी, तुला माहीत आहे का, आजपर्यंत मी कोणाच्याही मुलाखतीत इतका वेळ घालवलेला नाही. आणि कमळी तिथेच घाबरते आणि म्हणते, माझं काही चुकलं का सर? तेव्हा राजन थोडंसं हसतात आणि म्हणतो, नाही, तू वेगळी आहेस म्हणून मी बोललो. इथे सस्पेन्स तयार होतो आणि बाहेर सेक्रेटरी येऊन थांबते आणि सांगते, सर, पुढचा कॅन्डिडेट. तेव्हा राजन हात उचलून थांबवतो, not now. सगळेजण चकित होतात आणि राजन म्हणतो, कमळी, मला अजून एक गोष्ट जाणून घ्यायची आहे. तू इथे नोकरीसाठी आली आहेस की स्वतःला सिद्ध करण्यासाठी? तेव्हा कमळी ठामपणे म्हणत असते, दोन्हींसाठी सर, पण आधी स्वतःसाठी. राजन डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतो आणि हळूच म्हणतो, महाजन इस्टेट्सला अशाच लोकांची गरज आहे. इथे प्रेक्षकांचा श्वास थांबतो आणि निवड झाली का? कमळीची नोकरी मिळेल का? का फक्त आणखीन एक कठीण टप्पा तिला गाठायचा आहे? आज कमळीची हुशारी राजनला भावलेली आहे, पण हीच हुशारी पुढे महाजन इस्टेटमध्ये वादळ आणणार आहे का? हे सगळं आपल्याला पुढील भागांमध्ये बघायला मिळणार आहे. पण त्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.